ममता बॅनर्जी यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात पश्चिम बंगाल भाजपाचे अध्यक्ष सुकांता मुजुमदार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलं आहे. ममता बॅनर्जी देशविरोधी वक्तव्य करत असून याविरोधात जलद गतीनं आणि निर्णायक कारवाई करण्याची मागणी या पत्रात करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमध्ये अशांतता पसरवण्याच्या उद्देशानं ममता बॅनर्जी यांनी ते वक्तव्य केलं असून ममता बॅनर्जी नेतृत्व करत नसून हिंसाचाराला समर्थन देत आहेत असं या पत्रात नमूद करण्यात आलं आहे. देशाची सुरक्षा आणि एकतेसाठी ममता बॅनर्जी यांनी मुख्यमंत्रीपदावरून पाय उतार व्हायला हवं असं या पत्रात मुजुमदार यांनी म्हटलं आहे. आसाममध्ये अशांतता पसरवण्याची कथित धमकी दिल्याप्रकरणी आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी ममता बॅनर्जी यांच्यावर टीका केली आहे. ममता बॅनर्जी आपल्या अपयशाला झाकण्यासाठी जनतेला भडकवत आहेत असा आरोप त्यांनी केला. दरम्यान कोलकात्यात आजही भाजपाकडून आंदोलन करण्यात येणार आहे.